Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
आज महाशिवरात्रीची पूर्वसंध्या, शनी प्रदोष हा पवित्र दिन असून उद्या महाशिवरात्री महोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात ओंकारेश्वर मंदिरावर साजरा केला जाणार आहे. नेटके 31/1/2026 रोजी ओंकारेश्वर मंदिराचे प्राणप्रतिष्ठा महोत्सव 55 वर्ष पूर्ण झालेले असून आज 15 दिवसानंतर प्रदोष दिनी आणि महाशिवरात्री महोत्सवाचा पर्व मोठ्या उत्साहात मंदिरावर साजरा केला जाणार आहे. मंदिर पहाटे 4 वाजता उघडण्यात येणार असून सकाळी 5 वाजेपासून तर सोमवार सकाळी 6 वाजेपर्यंत 24 तासामध्ये जवळजवळ 7 अभिषेक हे होणार आहे. अभिषेकसाठी सकाळी शरद पन्नालाल जोशी, विष्णू जोशी आणि संजय जोशी, जितेंद्र जोशी यांच्यातर्फे पहाटे 5 ते 7 अभिषेक होणार आहे. दिवस हे 1500 लिटर दुधाचा हा प्रसाद वाटप मंदिरातर्फे केला जाणार आहे आणि संपूर्ण दिवस मंदिर देवदर्शनार्थ उघडे राहणार असून दिवसभर विशेष प्रसादाचे वितरण होणार आहे. रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत सत्संग भजन मंडळातर्फे सुश्राव्य असं शिवभजनाचा कार्यक्रम हा संपन्न केला जाणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.